सुप्रीम कोर्टाच्या एस सी आणि एस टी उपवर्गीकरणाच्या निकालावरून आता राजकारण चांगलंच तापायला सुरुवात झालेली आहे. ramdas आठवलेंकडून निकालाचं स्वागत करण्यात आलंय, मात्र क्रिमीलेयर तत्व वापरण्यास त्यांनी विरोध केलेला आहे. त्याच वेळेला ओबीसी आणि इतर जातींच्या वर्गीकरणाची मागणी देखील ramdas aathwale यांनी केलेली आहे. एस सी आणि एस टी समुदायासाठी सुद्धा क्रिमीलेयर आणि नॉन क्रिमीलेयर हे प्रवर्ग आणता येऊ शकतात असं न्यायालयानं म्हटलेलं होतं, मात्र याला ramdas aathwale यांनी विरोध केलेला आहे. आत्ताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी. या संदर्भात बोलण्यासाठी ओबीसी नेते हरिभाऊ राठोड आपल्यासोबत आहेत. हरिभाऊजी, सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निकालाविरोधात आता आठवले मैदानात उतरलेले आहेत. क्रिमीलेयरची मर्यादा वापरू नका अशा प्रकारची मागणी आता आठवलेंनी केली आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
निश्चितच खरं म्हणजे गेले वीस वर्ष मी दोन हजार चार मध्ये खासदार होतो तेव्हापासून हे सब कॅटेगरायझेशनची आम्ही मागणी केली होती आणि खरं म्हणजे त्यावेळेस आठवले साहेब विरोध करत होते तसं तर, पण आता त्यांनी स्वागत केलं आहे तर आम्ही निश्चितच आठवले साहेबांचं स्वागत करतो. आता क्रिमिलेयरची मर्यादा आजपर्यंत जी भटक्या मुक्तांना होती, नंतर ओबीसीना होती, त्यावेळेस त्यांनी बोलायला पाहिजे. ते संबंधित मंत्री आहेत आणि मंत्र्यांनी तसं मागणी करावी किंवा विरोध करावा हे न पडण्यासारखं आहे. त्या संबंध त्या संदर्भात म्हणजे संबंधित विषयाचे ते मंत्री आहेत, त्यांनी हे क्रिमिलेयर लाव लावायला पाहिजे खरं म्हणजे. तर आता सुप्रीम कोर्टाचा जे जजमेंट आलेला आहे तर त्याचं स्वागत व्हायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी विरोध केला आहे तर ठीक आहे, पण आता सर्वत्र ही मागणी होणारच आहे आणि ते मंत्री असल्यामुळे त्यांची जबाबदारी आहे की ताबडतोब क्रिमिलेयर लावायला पाहिजे. दुसरं ओबीसीचं जे सब कॅटेगरायझेशनचं त्यांनी मागणी केली आहे, हीच तर मागणी आम्ही रात्रंदिवस करतो, म्हणून या मागणीमुळे आपला जो मराठा समाजाचा प्रश्न सुटू शकतो. मी अनेक वेळा आपल्याही माध्यमातून अनेक वेळा बोललो.
नक्कीच नक्कीच हरिभाऊजी, तुमचा मुद्दा कळलेला आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. यानंतर आपल्यासोबत ओबीसी नेते लक्ष्मण हाके आहेत. लक्ष्मणजी, ramdas aathwale यांनी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाविरोधात आता भूमिका घेतलेली आहे. जसं एस सी आणि एस टी प्रवर्गाचा प्रवर्ग करण्यासंदर्भातला जो राज्य सरकारला अधिकार दिलेला आहे तसाच वर्गीकरणाचा आता ओबीसी आणि इतर जातींसाठी वर्गीकरण करावं अशा प्रकारची मागणी आठवलेंनी केलेली आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
पण वर्ग ठरवणार कुठल्या बेसवरती तुम्ही?
असा कुठलाही इम्पेरिकल डेटा शासनानं कलेक्ट केला, प्रत्येक घटक राज्यांनी कलेक्ट केला की जेणेकरून आपल्याला अशा अशा पद्धतीचं एक्झर्शन करायचा अधिकार पोहोचतो? मुळात इन्फॉर्मेशनच कुठल्या गव्हर्नमेंटकडे अशी या पद्धतीचा इम्पेरिकल डेटाच उपलब्ध नाही, तर तुम्ही वर्ग कोणता बनवणार? आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसी रिझर्वेशनच्या संदर्भात थोडासा विचार करायचा म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी वर्गीकरण केलेलं आहे.
हम्म
विजयंती अ, ब, क, ड हे वर्गीकरण नाही का? आणि त्या प्रत्येक वर्गाची, प्रत्येक क्लासची एक स्पेशल आयडेंटिटी आहे.
हम्म हम्म
विजयंती अ ला एक वेगळा अर्थ आहे, ब ला एक वेगळा अर्थ आहे, क ला वेगळा अर्थ आहे. त्यामुळं तुम्ही वर्गीकरण करायला हरकत नाही, पण वर्गीकरण कुठल्या आधारावर करणार तुम्ही? तुमच्याकडे कोणतीही इन्फॉर्मेशन, कुठला सोशो इकॉनॉमिकल स्टडी तुमच्याकडे आहे किंवा कोणताही इम्पेरिकल डेटा तुमच्याकडे तुमच्याकडे डेटाच अवेलेबल नाही, तर तुम्ही लावणार पॅरामीटर्स कुठले?
नक्कीच नक्की नक्कीच हाकेजी, तुमचा मुद्दा कळलेला आहे.
वर्गी
मात्र छगन भुजबळ बोल